नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. झी मराठी वाहिनी एक नवी मालिका कमळी आपल्या भेटीला घेऊन येत आहे आणि माझ्यासोबत आहे कमळी आणि ऋषी म्हणजेच विजया आणि निखिल. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
मस्त.
मस्त, तू कशी आहेस?
तुम्ही कसे आहात?
एकदम मस्त. आणि आज आपण शाळेत आलो आहोत खरं तर आणि शिवस्तुतीचा रेकॉर्ड ब्रेक आज खरं तर इथे झाला आहे. कसं वाटतंय सगळं आणि शाळेत येऊन कसं वाटतंय?
खूप आनंद होतोय. म्हणजे मी आणि निखिल आम्ही सतत हेच बोलतोय की किती मज्जा करतात तिथे मागे बसून सगळे. म्हणजे त्यांना ऑब्व्हियसली एका कारणासाठी आणलं इथे, पण ते शेवटी ती मुलंच आहेत लहान, तर त्यांची मजा मस्ती तर सुरूच आहे. आणि त्यांच्यासोबत मला शिवस्तुतीचा वर्ल्ड रेकॉर्ड करता आला हे माझं भाग्यच आहे खरं. आणि यासाठी झी मराठीचे खूप खूप आभार.
खूप छान शिवस्तुती म्हणाले ते. म्हणजे मस्ती पण खूप छान करत होते, पण त्यापेक्षा जास्त छान त्यांनी शिवस्तुतीचं पठण केलं आणि आम्हाला सुद्धा त्यांच्याबरोबर ते करता आलं आणि तो जो काही एक ॲटमॉस्फिअर तयार झालं त्या सगळ्यात, ते खूप सुंदर ॲटमॉस्फिअर आहे, खूप असं एनर्जायझिंग आहे. सो हे आम्हाला विटनेस करायला मिळालं, ह्यासाठी आम्ही खरंच thank you म्हणतो झी मराठीचे आणि सरस्वती विद्या मंदिरचे.
आणि मस्तीचा विषय निघालाय तर तुम्ही शाळेत कसे होतात? म्हणजे शांत विद्यार्थी होतात की मस्तीखोर की मिक्स होतात? मिक्स विथ
मी मिक्स होते. मी म्हणजे मस्ती करायचे आणि तितकीच शांतही असायचे. सो बॅलन्स्ड.
मी शाळेत शांत होतो, कॉलेजमध्ये मस्ती करत आलो.
<laughs> मोठं झाल्यावरती.
हां.
पण प्रोमोमध्ये आम्ही पाहिलं की रॅगिंग होताना दिसते, तर आपण मस्करी म्हणून कॉलेजमध्ये असे, जसं आता हा म्हणाला की मी कॉलेजमध्ये मस्तीखोर होतो, असं काही घडलंय का तुमच्यासोबत किंवा तुम्ही मस्ती कोणाबरोबर केली आहे का?
नाही नाही, मी असं काही केलं नाही आणि मी करूनही घेतलं नाहीये.
नाही, आम्ही मस्ती नाही केली, पण हां, म्हणजे असं बंक वगैरे करणं तेवढं केलंय.
पण मालिकेचे प्रोमो खूप आवडत आहेत प्रेक्षकांना, तर कशी आली ही मालिका, ही भूमिका तुमच्याकडे कशी आली?
मला प्रोडक्शनमधूनच कॉल आला. ओशन फिल्म्स कंपनी आमचे प्रोडक्शन हाऊस आहे या मालिकेचे. आणि ते म्हणाले की अशी अशी एक मालिका येते आणि ती झीवरती आहे. मुळातच झीवर काम करणं हे माझं स्वप्नच होतं. आपण लहानपणापासून बघत आलो आहे झी मराठी, झी मराठी अवॉर्ड्सपासून सगळ्या गोष्टी आपल्या म्युझिक झीचं आपल्या कानात अजूनही वाजतच असतं. सो झीवरती काम करायचंच होतं आणि त्या निमित्ताने कमळी माझ्याकडे आली आणि त्याची कथा ऐकल्यावरती मला असं झालं की खूप म्हणजे माझ्या सगळ्याच आजपर्यंत जेवढी मी पात्र साकारली आहेत त्या सगळ्याच प्रेरणा देणाऱ्या आहेत, काहीतरी शिकवणाऱ्या आहेत. त्यांच्याकडून मलाही भरपूर शिकायला मिळतं. सो मी कुठलाच हे न करता मी म्हणाल की हो, मी ऑडिशन द्यायला तयार आहे. आणि मग ती प्रोसेस सुरू झाली आणि डन झालं सगळं.
आणि आपले अँकर आज म्हणाले की झी युवावरून झी मराठीवर आलास, कसं वाटतंय?
नाही, छान. म्हणजे झीवरती काम करणं ही कायमच एक पर्वणी असते आणि पुन्हा एकदा झी परिवाराबरोबर मी अटॅच झालो आहे ह्याचा मला खरंच आनंद आहे. आणि दुसरं म्हणजे हा रोल मला विचारला तेव्हा मला हे लक्षात आलं की आत्तापर्यंत माझे प्रत्येक पात्र ही खूप वेगवेगळी आहेत एकमेकांपासून, कुठेच काही सिमिलॅरिटी नाही आहे. सो हे पात्रसुद्धा असंच आहे, आत्तापर्यंत केलं आहे त्यापेक्षाही खूप वेगळं पात्र आहे. एका लेक्चररचं पात्र आहे, तो यंग आहे, तो खूप मोठा नाही आहे त्याच्या स्टुडंट्सपेक्षा. सो असं एक वेगळाच आगळा वेगळा लेक्चरर आहे हा. सो हे सुद्धा खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर असणार आहे. सो हे जेव्हा मला विचारलं तेव्हा खरंच एक्सायटेड होतो मी आणि I hope तुम्हाला प्रेक्षकांना सुद्धा हे खूप आवडेल कॅरेक्टर.
आणि विजया आणि निखिलची आधी मैत्री होती की कमळीमुळेच भेट झाली आहे आणि कशी होती पहिली भेट?
आम्ही आणि निखिल ॲक्च्युली 2 महिन्यापूर्वी एका लग्नात भेटलो होतो.
हो.
<laughs> सो तो खूप कोइन्सिडन्स झाला. आम्ही जस्ट तेव्हा पहिल्यांदाच भेटलो आम्ही लग्नात.
हो.
एक्झॅक्ट फेब्रुवारीमध्ये आम्ही लग्नात एका भेटलो होतो.
लग्नात.
आमच्या एका फ्रेंड्सचं लग्न होतं आणि कट्टू ऑडिशनला जेव्हा आलो तर निखिल निखिल विजय असं झालं की अरे आत्ताच भेटलो ना आपण, म्हणजे अशी अनएक्सपेक्टेड आमची भेट झाली आणि छान आता मस्त आम्ही मज्जा करत असतो सेटवरती.
पण विजया, तुला राहून राहून एक प्रश्न विचारावासा वाटतो की या आधीची मालिका होती जी हुशार विद्यार्थिनीची होती, यातही तू शाळेत हुशार होतीस का खूप जास्त अशा हुशार विद्यार्थिनी?
नाही, मी म्हणाले ना, मी खूप मिक्स स्टुडंट होते, पण मी तेच म्हणते की माझ्या वाटेला आलेल्या सगळे कॅरेक्टर्स हे काहीतरी शिकवणार आहेत, त्यामुळे मला ते करतानाच खूप मजा येते.
या मालिकेत खलनायिका जी साकारते अनिका म्हणजेच केतकी आपल्याला आता जॉईन होते. केतकी, खूप खूप स्वागत आहे. कशी आहेस?
मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात?
मी पण एकदम मस्त आहे. आणि मी विजया आणि निखिलला जो प्रश्न विचारलाय तुला तोच विचारेन, शाळेत येऊन कसं वाटतंय आज?
मस्त वाटतंय, फार छान. जो मुलांचा उत्साह आहे तो बघून एकदम मस्त वाटतंय. माझ्या शाळेचे दिवस आठवत आहे. ऑल्दो आमच्या शाळेत जास्त हे व्हायचं नाही, पण मला आत्ता कळतं किती छान वाटत असेल. कारण छोटं जरी आमच्या शाळेत काही हे असलं, प्रोग्राम असला, तर आम्ही किती एक्सायटेड असायचो. तर आत्ता मला कळतं त्यांना कसं वाटत असेल, त्यामुळे खूप छान वाटतंय.
आणि केतकीकडे मालिका कशी आली, ही भूमिका कशी आली आणि खलनायिका तुला साकारायची आहे तर काय एक वेगळी तयारी केली आहेस?
सो माझं एक आहे की मला कायम मी एकदम वेगळे-वेगळे रोल केलेले आहेत, त्यामुळे हा पण रोल माझ्यासाठी खूप वेगळा आहे. पण फायनली या लुकमध्ये, या शोमध्ये मला जसा पाहिजे तसा लुक मला मिळाला आहे, त्यामुळे मला खूप छान वाटतंय. कारण याच्या आधी मी सगळे केलेले त्यात खूप वेगळे-वेगळे, आगळे-वेगळे लुक होते. आणि माझ्याकडे ही मालिका जेव्हा मला कॉल आलेला तेव्हा मी कोइन्सिडेन्सली कोल्हापूरमध्ये होती आणि मग मला त्यांनी कॉल करून म्हणजे असं असं सगळं सांगितलेलं. मग मी इंटरेस्टेड होते, तर मग सेटवर जाऊन ऑडिशन दिलं. त्याच्यानंतर 1 महिन्यानंतर त्यांचा पुन्हा कॉल आला आणि मग लुक टेस्टला होऊन मग फायनल होऊन गेलं आणि मला फार छान वाटलं. आणि मी म्हणजे विलन यात आहे, खलनायक आहे, मी थोडासा त्याच्यावर म्हणजे अभ्यास केला, त्यामुळे असं झालं सगळं प्रोसिजर.
आणि विजया, शिवस्तुती तू प्रोमोमध्ये सुद्धा आम्ही पाहिलंय, फार कमाल आणि आवाज खूप कमाल लागलाय खरं तर, त्यासाठी किती एक वेगळी तयारी केली होती?
हो, ती खरं तर एक मोठी रिस्पॉन्सिबिलिटीच होती. म्हणजे मी म्हणजे जेवढं मला आनंद होता आणि जेवढे मी भाग्यवान आहे की मला हे झी मराठीच्या एका प्रोमोमध्ये माझ्या नवीन येणाऱ्या मालिकेमध्ये हे मला शिवस्तुती मला म्हणता आली, हे खूप मोठं भाग्य माझ्यासाठी होतंच. त्यासाठी मी खूप आनंदी होतेच, पण त्यासोबत ही खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी होती, कारण ती गोष्ट समजून घेणं, शिवस्तुतीचे उच्चार करेक्ट येणं हे खूप थोडंसं चॅलेंजिंग होतं. पण मी तितकीच कॉन्फिडंट होते आणि ते सादर करताना मला अचानक एक वेगळीच पॉवर फील झाली आणि खूप मजा आली करताना.
नक्कीच. आणि आता मला वाटतं की आता तर मालिका सुरू होते, तर आम्ही पुन्हा पुन्हा सेटवर येऊ आणि तुमच्याशी गप्पा मारू, म्हणजे खूप चांगली मैत्री होईल, तर खूप चांगले किस्से ऐकायला भेटतील. त्यासाठी खूप खूप शुभेच्छा मालिकेसाठी, तुम्हाला खूप प्रेम मिळो.
Thank you so much.
Thank you.
तुम्ही पाहायला विसरू नका 30 जूनपासून कमळी दररोज रात्री 9 वाजता फक्त आपल्या झी मराठीवर.
फक्त आपल्या झी मराठी.
Thank you so much.